नमस्कार, मी पुष्पाताई टिळेकर तुम्हाला आहे ना एक गवळण म्हणून दाखवणार आहे. ती तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हारी, ताना यशोदेच्या घरी, ताना यशोदेच्या घरी, ताना यशोदेच्या घरी, ताना यशोदेच्या घरी, यशोदेच्या घरी वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हारी. रांगतसे अंगयनी, माथा जावळाची वेणी, रांगतसे अंगयनी, माथा जावळाची वेणी, जावळाची वेणी, वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हारी. पायी पैंजणा आणि वाळे, हाती नवनीताचे गोळे, पायी पैंजणा आणि वाळे, हाती नवनीताचे गोळे, याचे गोडे वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हारी. धन्य यशोदा माये, जनी दासी वंदी पाय, धन्य
यशोदा माय, जनी दासी वंदी पाय, वंदी पाय वैकुंठीचा हारी, वैकुंठीचा हरी आ, वैकुंठीचा हरी, वैकुंठीचा हरी आ. ताना यशोदेच्या घरी, ताना यशोदेच्या घरी, ताना यशोदेच्या घरी, ताना यशोदेच्या घरी, हिच्या घरी वैकुंठीचा हरी, वैकुंठीचा हरी आ, वैकुंठीचा हरी, वैकुंठीचा हरी आ.